नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, हिंदू धर्मामध्ये सण उत्सवाला विशेष महत्त्व असते. तसेच प्रत्येक महिन्यात काही ना काही सण असतो, उत्सव असतो, व्रतवैकल्य असतात. त्यामुळे प्रत्येक महिना हा महत्त्वाचा असतो. पण त्यातल्या त्यात श्रावण महिनासुद्धा विशेष महत्त्वाचा असतो, कारण श्रावण महिन्यामध्ये देवादिदेव महादेव यांची तर पूजा केलीच जाते, त्यासोबत देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने सकारात्मक फळ मिळते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदे तिथीपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत असते. यंदा 2024मध्ये श्रावण महिन्यात एकूण 5 सोमवार आलेले आहेत. यंदा श्रावण मास हा खूप खास आहे, कारण श्रावण मासारंभ सोमवारपासून होत आहे. सोमवार हा देवांचा देव महादेव यांना समर्पित आहे. त्यातच हा महिना धार्मिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्ट चतुर्थी, कालाष्टमी, एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे अनेक महत्त्वाचे उत्सव येतात आणि याच उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व सुद्धा वाढते. तर यंदा श्रावण महिना कधी सुरू होतोय? यंदा श्रावण महिना हा ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होत आहे. पंचांगानुसार श्रावण महिना 5 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजेच श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे. 3 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजे श्रावण अमावस्या तिथीने श्रावण मास समाप्त होत आहे. यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण आपल्याला 5 सोमवार मिळणार आहेत. तर बघा, हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व असते आणि श्रावण महिन्यामध्ये महादेवाचे पूजन करण्याला सुद्धा विशेष महत्त्व असते. याचे कारण असे आहे की पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्री हरी विष्णू हे देवशयनी एकादशीला योगनिद्रेस जातात आणि सृष्टीचा सर्व कारभार ते महादेवांच्या स्वाधीन करून जातात. भगवान विष्णू योगनिद्रेस गेल्यानंतर सृष्टीचा कारभार सांभाळणे, भक्तांच्या इच्छा पूर्ण करणे, त्यांचे गाऱ्हाणे ऐकणे हे सगळे भगवान महादेवाला करावे लागते. म्हणून ह्या महिन्यात महादेवाला भक्तिभावाने जल अर्पण केल्यास महादेव लगेच प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. श्रावण हा महिना महादेवाचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेला आहे. त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी महादेवांवर जलाभिषेक केला जातो, दुधाचा अभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो आणि ह्या सोमवारीच महादेवाला जी शिवामूठ अर्पण केली जाते त्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तर आपण जाणून घेऊया की कोणत्या सोमवारी महादेवांना कोणती शिवामूठ अर्पण करायची आहे. तर बघा, पहिला सोमवार आहे 5 ऑगस्ट 2024ला. ह्या दिवशी आपल्याला महादेवांना शिवामूठ म्हणून तांदूळ अर्पण करायचे आहेत. दुसरा सोमवार आहे 12 ऑगस्ट 2024. ह्या दिवशी आपल्याला शिवामूठ म्हणून तीळ अर्पण करायचे आहेत. तिसरा सोमवार येतोय 19 ऑगस्ट 2024ला. ह्या दिवशी आपल्याला शिवामूठ म्हणून आपल्याला मूग अर्पण करायचे आहे. चौथ्या सोमवारी म्हणजेच 26 ऑगस्ट 2024ला शिवामूठ म्हणून आपल्याला महादेवांना जवस व्हायचे आहेत. पाचव्या सोमवारी म्हणजेच 2 सप्टेंबर 2024 अमावस्या येते त्या दिवशी आपल्याला शिवामूठ म्हणून आपल्याला सातू अर्पण करायचे आहेत. तर ह्या श्रावण महिन्यात आपल्याला महादेवांची जास्तीत जास्त उपासना करायची आहे, शिवामूठ व्हायची आहे. तर त्यामुळे भगवान महादेव आपल्याला लवकरच प्रसन्न होतील, आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतील. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.